माझं नाव राजू राठोड, कार्यकारी अभियंता यांत्रिकी. आज सकाळी 4:30 ते 5च्या सुमारास बारावे येथील रॉ वॉटरचा फ्लो कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी बारावे ऑपरेटरकडून मला फोन आला. त्यानंतर मोहना पंपिंग स्टेशन येथील स्टाफला मी लाईन चेक करायला सांगितले. तर मोहना पंपिंग स्टेशन येथे स्टाफनी उल्हास नदीच्या बाजूला शहाड साईडला एक मोहना उद्दंचन केंद्र ते बारावे जलशुद्धीकरण केंद्र या दरम्यान पाणी पुरवठा करणारी 1321 मिमी व्यासाची जलवाहिनी शहाड बाजूला उल्हास नदीच्या जवळ लिकेज असल्याचं त्यांच्याकडून कळालं मला. त्यानंतर ताबडतोब त्या संदर्भात मान्य कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा घोडेसाहेब यांना कळविण्यात आलं आणि त्यानंतर एक साधारणतः 6च्या आसपास सर्व पंपिंग बंद केली मोहना येथून आणि काम युद्धपातळीवर सुरू केलं. तर 6 ते 8:30 या दरम्यान सदर लिकेज काढण्याचं काम पूर्ण करण्यात आलं व 8:30 नंतर पंपिंग चालू करून कल्याण पूर्व कल्याण पश्चिम शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला. साधारणतः हे लिकेज काढण्याचं काम 6 ते 8:30पर्यंत म्हणजे 2.5 तासामध्ये युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात आलं. हे काम करताना मान्य कार्यकारी अभियंता घोडे साहेब हे स्वतः उपस्थित होते व पाणी पुरवठाचा स्टाफ कल्याण विभागाचा यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या मेहनतीने हे लिकेजचं काम पूर्ण करण्यात आलं.